नमस्कार मित्रांनो मित्रांनो सोलापूर जिल्हा, मुक्काम पोस्ट माळशिरस, तालुका माळशिरसमध्येच विक्रीसाठी आहे एक कोटा क्रॉस शेळी, एक सोजत पाठ आणि एक शिरोही बोकड. सर्व तुम्हाला दाखवणार आहे, डिटेल्स आणि किंमतही सांगणार आहे. कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि या पहा, सुरुवातीला ही सोजत पाठ पहा, याच्यानंतर कोटा क्रॉस शेळी आणि शेवटी शिरोही बोकडे दाखवला जाईल. तर ही सोजत पाठ आहे सहा महिन्याची, वजन पस्तीस किलो आहे अंदाजे. हिची किंमत सांगितलेली आहे बावीस हजार रुपये. किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. सोजत पाठ सहा महिन्याची आहे, वजन पस्तीस किलोच्या आसपास. चांगल्या क्वालिटीची पाठ आहे, पाहू शकता आपण क्वालिटी. आणि हिच्यानंतर ही आहे कोटा क्रॉस शेळी, दुसरा वेत, चार दात फ्रेश, पंधरा दिवस गाभण आहे. हिची किंमत सांगितलेली आहे वीस हजार रुपये. दुसऱ्या वेताला गाभण आहे, चार दात फ्रेश, पंधरा दिवस गाभण आहे, कोटा क्रॉस. आणि हिच्यानंतर शिरोही बोकड हा पहा, आदंत आहे, एक वर्षाचा, वजन पंचेचाळीस किलो, उंची सदोतीस इंच. याची किंमत सांगितलेली आहे साडे एकोणीस हजार रुपये. एक वर्षाचा आहे, पंचेचाळीस किलो वजन, उंची सदोतीस, साडे एकोणीस हजार सांगितलेले आहे. माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा, शहाऐंशी डबल झिरो चौवेचाळीस झिरो तीन ऐंशी या नंबरवर संपर्क करा मित्रांनो. धन्यवाद.